Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पंचशील नगरच्या नागरिकांची ताण भागवणाऱ्या MGPची पाईपलाईन अंडरग्राऊंड करत असल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. याबाबत माजी नगरसेवक प्रकाश बिनेदार यांनी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवरती बोलणे केल्याचं सांगितले. तसंच पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पंचशील नगरच्या नागरिकांच्या सोबत असल्याचं अभिवाचनही त्यांनी यावेळी दिलं.
या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचं प्रभाग क्रमांक 17मध्ये पंचशील नगर नवीन पनवेल हे अंतर्गत येतो आणि या पंचशील नगर वसाहतीमध्ये जे वसाहतकार आहेत, नागरिक आहेत, यांना पनवेल महानगरपालिकेने पाणी पुरवठा करणे हे गरजेचं आहे. या ठिकाणी MJPचं म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांची मोठी पाईपलाईन या ठिकाणी जाते आणि त्या पाईपलाईनवरून वर्षानुवर्ष या ठिकाणी इथले नागरिक त्या ठिकाणी पाणी भरत असतात आणि पाण्याचं कनेक्शन त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु आता या ठिकाणी जी पाईपलाईन आहे मोठी ती अंडरग्राऊंड करत असल्या कारणाने आज इथला पंचशील नगरचा पाणी पुरवठा पूर्णपणे बंद होणार आहे. त्याच्यामुळे इथल्या पंचशील नगरमधील सर्व नागरिकांची, बंधू भगिनींची पाण्याची गैरसोय निर्माण होणार आहे. मी आताच या ठिकाणी MJPचे अधिकारी KV Patil साहेब यांच्याशी फोनवर बोललो आणि त्यांना सांगितलं की पाणी आपण जे पाईपलाईन आहे ते अंडरग्राऊंड करत आहात, त्याच्यामुळे तिथल्या पाण्याची व्यवस्था आपण काय करणार? तर त्यांनी हात वरती केले आणि सांगितलं की याची जबाबदारी पनवेल महानगरपालिकेची आहे. पनवेल महानगरपालिकेचे अभियंते सन्माननीय चव्हाण साहेब यांच्याशी मी तातडीनं फोनवर बोललेलो आहे आणि त्यांनी सांगितलं की उद्याच्या उद्या अधिकाऱ्यांना पाठवून त्या ठिकाणी सर्वे केला जाईल आणि पाणी त्यांना तिथल्या नागरिकांना देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, अशा पद्धतीतलं त्यांनी म्हटलेलं आहे. मग या ठिकाणी MJP असेल, सिडको असेल की महानगरपालिका असेल, या तिन्ही प्राधिकरणापैकी पनवेल महानगरपालिकेने याची जबाबदारी घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. पनवेल महापालिकेकडून पाणी पुरवठा पंचशील नगरच्या रहिवाशांना कसा होईल यासाठी आम्ही आग्रह आहोत आणि त्याचबरोबर पंचशील नगरमधल्या रहिवाशांना कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी पाण्यापासून वंचित राहता कामा नये अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि यासाठी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून इथल्या पंचशील नगरमधील रहिवाशांना पाणी पुरवठा देणं ही पनवेल महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना. या संदर्भात वारंवार आम्ही याच्यापूर्वी देखील कळवलेलं आहे आणि आताही माननीय विलास चव्हाण साहेब यांना फोनद्वारे रविवार असताना देखील कल्पना दिली आणि त्यांनी तातडीनं याची दखल घेऊन उद्या अधिकाऱ्यांना पाठवून तातडीनं सर्वे केला जाईल आणि पाण्याचा प्रश्न मार्गी लावला जाईल अशा पद्धतीतलं त्यांनी अभिवचन दिलेलं आहे. या ठिकाणी आम्ही जे चारही नगरसेवक आहे, मी स्वतः प्रकाश बिनेदार असेल, ॲडव्होकेट मनोज भुजबळ असेल, वृषाली वाघमारे असेल का सुशीला जगदीश घरत असतील, हे चारही नगरसेवक पंचशील नगर रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि यासाठी जर उद्या आंदोलन करायला लागलं तरी ते आंदोलन आम्ही नगरसेवक म्हणून रहिवाशांच्या सोबत बसून आम्ही ते करायला तयार आहोत. आणि यासाठी पाण्याचा प्रश्न निकाली काढून पंचशील नगरमधील रहिवाशांना पाणी मिळावा यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. आणि यासाठी पंचशील नगरमधील रहिवाशांना विनंती आहे की याबाबत आपण आमच्यासोबत राहावं आणि तुमच्या सोबतीनं आम्ही या ठिकाणी हा पाणी प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.